नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 21 मार्च 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? कांगेर व्हॅली राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी, सी फॉर छत्तीसगड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, छत्तीसगड राज्याच्या अंतर्गत हे नॅशनल पार्क स्थित आहे. नाव आहे कांगेर व्हॅली राष्ट्रीय उद्यान. याच्याबद्दल 3-4 पॉईंट्स आहेत, ते लिहून घ्या. नैसर्गिक म्हणजेच नॅचरल कॅटेगरीच्या अंतर्गत युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या तात्पुरत्या यादीमध्ये या राष्ट्रीय उद्यानाला समाविष्ट करण्यात आलं आहे. हे जगदलपूर जे की छत्तीसगड या ठिकाणी स्थित आहे त्याच्यामध्ये हे आहे. या उद्यानाचे नाव कोलाब नदीची उपनदी असलेल्या कांगेर नदीवरून ठेवण्यात आलेलं आहे. युनेस्कोच्या तात्पुरत्या यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न चर्चेमध्ये असणार आहे. आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? खालीलपैकी कोणत्या राज्य सरकारने वारसा इमारतींना हॉटेल म्हणून विकसित करण्याची घोषणा केलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, UP, Uttar Pradesh हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर उत्तर प्रदेश राज्य सरकारने वारसा इमारतींना म्हणजे जे काही हेरिटेज बिल्डिंग्स आहेत त्यांना या ठिकाणी ॲज अ हॉटेल म्हणून या ठिकाणी काय करणार आहेत तर विकसित करण्याची घोषणा केलेली आहे. या उपक्रमामुळे काय होणार आहे तर या उत्तर प्रदेशातील जे काही वारसा पर्यटन आहे, हेरिटेज टुरिझम आहे, त्याला या ठिकाणी बूस्ट मिळण्यासाठी मदत होणार आहे, चालना मिळण्यासाठी मदत होणार आहे. पर्याय क्रमांक डी, उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. सुरुवातीलाच उत्तर प्रदेशबद्दल बघूया. स्थापना झाली 24 जानेवारी 1950ला. मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगी, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल आणि राजधानी आहे लखनौ. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत दुधवा आणि पिलीभीत आणि एकच महत्त्वाचं धरण आहे रिहंद नावाचं. पाहूया पुढचा प्रश्न. भारतातील पहिला PPP हरित कचरा प्रक्रिया प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये सुरू होणार आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मध्य प्रदेश. आणि मध्य प्रदेशमध्ये कोणत्या शहरामध्ये विचारलं तर साधी गोष्ट आहे, इंदोर या शहराच्या अंतर्गत भारतातील पहिला PPP आधारित म्हणजेच काय पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप, बरोबर, तर याच्यावर आधारित हरित कचरा प्रक्रिया प्रकल्प या ठिकाणी सुरू होणार आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या.
स्वच्छ भारत मिशन शहरी अंतर्गत भारतातील पहिला PPP green waste processing plant इंदोरमध्ये सुरू केला जाईल. हे जे काही सार्वजनिक खाजगी भागीदारी मॉडेलवर आधारित असलेला हरित कचरा प्रक्रिया प्रकल्प आहे, हे उभारणारे इंदोर हे भारतातील पहिलं शहर असणार आहे. त्याच्यामुळे हा प्रश्न या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. क्लिअर? कोणत्या राज्यामध्ये सुरू होणार आहे? मध्य प्रदेश. तर मध्य प्रदेशबद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली 1 नोव्हेंबर 1956ला. मुख्यमंत्री आहेत मोहन यादव, राज्यपाल आहेत मंगुभाई छगनभाई पटेल, राजधानी आहे भोपाळ. या ठिकाणी 8 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत: बांधवगड, कान्हा, पेंच, संजय, सातपुरा, पन्ना, वनविहार आणि कुनो. आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत गांधीसागर, बनसागर, बारगी आणि बारणा. पाहूया पुढचा प्रश्न, दरवर्षी जागतिक वनीकरण दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या दिवशी पर्याय क्रमांक बी 21 मार्चला दरवर्षी आपण या ठिकाणी जागतिक वनीकरण दिवस म्हणून साजरा करतो. या ठिकाणी 2025ची थीम काय आहे असं विचारलं तर लिहून घ्या, फॉरेस्ट अँड फूड अशा प्रकारची थीम आहे 2025 साठी. एक पॉईंट लिहून घ्या, संयुक्त राष्ट्रांच्या आमसभेने 21 मार्च 2012 मध्ये आंतरराष्ट्रीय वन दिवस घोषित केला. हा दिवस सर्व प्रकारच्या जंगलांच्या महत्त्वाविषयी जागरूकता आणि या ठिकाणी ते जागरूकता अवेअरनेस पसरवण्यासाठी हा दिवस या ठिकाणी साजरा केला जातो 21 मार्चला दरवर्षी. क्लिअर? प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, मार्च महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, 1 मार्चला 2 दिवस असतात, 0 भेदभाव दिवस आणि जागतिक नागरी संरक्षण दिवस. 3 मार्चला जागतिक वन्य दिवस आणि जागतिक श्रवण दिवस. 4 मार्चला राष्ट्रीय सुरक्षा दिवस, कर्मचारी प्रशंसा दिवस आणि रामकृष्ण जयंती. 8 मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिवस. 10 मार्चला CISF स्थापना दिवस. त्यानंतर या ठिकाणी मार्च महिन्यातील दुसऱ्या बुधवारी म्हणजे यावर्षी 12 मार्चला आहे नो स्मोकिंग डे. त्याच्यानंतर मार्च महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी म्हणजे यावर्षी 13 मार्चला आहे जागतिक किडनी दिवस. त्यानंतर 15 मार्च जागतिक ग्राहक हक्क दिवस. 16 मार्च राष्ट्रीय लसीकरण दिवस. 18 मार्च भारतामध्ये आयुध निर्माण दिवस आणि याच दिवशी जागतिक झोपेचा दिवस सुद्धा असतो. 20 मार्च जागतिक चिमणी दिवस आणि आनंदाचा आंतरराष्ट्रीय दिवस. 21 मार्च जागतिक वनीकरण दिवस आणि जागतिक कविता दिवस. 22 मार्च जागतिक जल दिवस. 23 मार्च जागतिक हवामान दिवस. 24 मार्च जागतिक क्षयरोग दिवस आणि 27 मार्च जागतिक रंगभूमी दिवस. क्लिअर? होय. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, भारत आणि कोणत्या देशादरम्यान वरुणा 2025 या 23व्या द्विपक्षीय नौदल सरावाची सुरुवात झालेली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, फ्रान्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारत आणि फ्रान्स या दोन देशाच्या अंतर्गत वरुण 2025 हा जो काही एक्झरसाइज आहे, बरोबर का नाही, कसला एक्झरसाइज आहे तर द्विपक्षीय नौदल सराव आहे. 2025 मध्ये कितव्या क्रमांकाची आवृत्ती आहे? 23व्या क्रमांकाची. 2-3 पॉईंट लिहून घ्या. भारत आणि फ्रान्स यांच्यातील द्विपक्षीय नौदल सराव वरुण 2025 19 ते 22 मार्च 2025 दरम्यान चालणार आहे. विक्रांत आणि चार्ल्स डी गॉल हे लढाऊ विमाने, विध्वंसक, फ्रिगेट्स आणि भारतीय स्कॉर्पिन या श्रेणीतील पाणबुडीसह या सरावामध्ये सहभागी होणार आहेत. वरुण 2025 सागरी शांतता आणि सुरक्षिततेसाठी भारतीय आणि फ्रेंच नौदलांना एकत्र आणण्याची संधी प्रदान होते या एक्सरसाइजच्या अंतर्गत. ठीक आहे, पर्याय क्रमांक ए फ्रान्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. फ्रान्सबद्दल सांगायचं म्हटलं तर अध्यक्ष आहेत इमॅन्युअल मॅक्रॉन, पंतप्रधान आहेत फ्रँकोइस बायरो, राजधानी आहे पॅरिस आणि चलन वापरलं जातं युरो. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा. महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2025 ने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी राम सुतार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर राम सुतार हे या ठिकाणी 2025च्या महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सन्मानित होणारे व्यक्ती ठरलेले आहेत. लक्षात घ्या, प्रश्न हा खूप महत्त्वाचा आहे, 100% हा प्रश्न विचारला जाणार. महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2025 ने कोणाला सन्मानित करण्यात आला आहे? तर राम सुतार 2025च्या पुरस्काराने. 2024चा कोणाला देण्यात आला? तर तो देण्यात आला डॉक्टर प्रदीप महाजन यांना. 2023चा कोणाला देण्यात आला? तर अशोक सराफ यांना. आणि 2022चा कोणाला देण्यात आला? अप्पासाहेब धर्माधिकारी यांना. या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत परीक्षेच्या दृष्टिकोनातून. ठीक आहे, प्रश्न आहे अवॉर्ड्सबद्दल, पुरस्काराबद्दल. तर लगेच नवनवीन लेटेस्ट पुरस्कार प्राप्त व्यक्तींवरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. पहा, तुम्ही अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती रिव्हिजन किती वेळा परत परत मारता हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. लिहून घ्या. पहिला जंगल बेल्स पुरस्कार भावना मेमन, महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार एकनाथ शिंदे, फिला 2025 मध्ये उत्कृष्टता पुरस्काराचे प्रतीक जय शहा, प्रिट्झकर पुरस्कार 2025 लिऊ जियाकुन, प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कार 2025 डॉक्टर सय्यद अनवर खुर्शीद, 2025चा गोल्ड मर्क्युरी पुरस्कार दलाई लामा आणि महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2025 राम सुतार. पाहूया पुढचा प्रश्न. मेमोरीज अँड माइलस्टोन्स नावाचं पुस्तक आहे. पुस्तक कोणी या ठिकाणी प्रकाशित केलं आहे किंवा या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर पर्याय क्रमांक सी व्ही श्रीराम असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? व्ही श्रीराम असं त्यांचं नाव आहे. या पुस्तकाचं नाव पण लक्षात ठेवा, मेमोरीज अँड माइलस्टोन. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. महाराष्ट्र राज्य सरकारने कोणत्या जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पहिल्या मंदिराचे इनॉग्रेशन केलेलं आहे, उद्घाटन केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक बी ठाणे हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर महाराष्ट्र राज्य सरकारने ठाणे जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पहिल्या मंदिराचे उद्घाटन केलेलं आहे. ठीक आहे, कुठे? महाराष्ट्रामध्ये. लगेच जाता जाता आपल्या महाराष्ट्राबद्दल रिव्हिजन टाकून जाऊया. स्थापना झाली 1 मे 1960ला.
मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत CP Radhakrishnan, राजधानी आहे मुंबई. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा. आणि 4 महत्त्वाचे राष्ट्रीय या ठिकाणी माफ करा 4 महत्त्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पुढचा प्रश्न, इटली या ठिकाणी झालेल्या विशेष ऑलिम्पिक जागतिक हिवाळी खेळांमध्ये भारताने किती पदके जिंकलेली आहेत? 8व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, आपल्या प्यारा भारताने या ठिकाणी 33 पदके जिंकलेली आहेत आणि या 33 मध्ये 8 सुवर्ण पदके आहेत, 18 रौप्य पदक आहेत आणि या ठिकाणी 7 कांस्य पदक आहेत. 18 आणि 8 26, 26 आणि 7 33. क्लिअर? या ठिकाणी पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9, खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये गणगौर महोत्सव, पहा मोस्ट मोस्ट रिपीटेड क्वेश्चन आहे, गणगौर महोत्सव या ठिकाणी आयोजित केला जात आहे. पर्याय क्रमांक डी राजस्थान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जाता जाता राजस्थानबद्दल रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली 30 मार्च 1949ला. मुख्यमंत्री आहेत भजनलाल शर्मा, राज्यपाल आहेत हरिभाऊ या ठिकाणी बागडे आणि राजधानी आहे जयपूर. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मुकुंद्रा हिल्स, रणथंबोर, सरिस्का आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत बिसलपूर, राणा प्रताप, गांधीसागर आणि जवाहर सागर. पाहूया पुढचा प्रश्न, जगातील सर्वात लांब हायपरलेस ट्यूब खालीलपैकी कोणत्या संस्थेद्वारे डेव्हलप करण्यात आली आहे, विकसित करण्यात आली आहे? तर पर्याय क्रमांक सी IIT Madras हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न, भारतातील पहिल्या व्यापक नदी डॉल्फिन सर्वेक्षणामध्ये देशभरामध्ये किती डॉल्फिन आहेत याचा अंदाज लावण्यात आलेला आहे? तर लक्षात घ्या पर्याय क्रमांक बी 6327, 6327 या ठिकाणी population status of river dolphins in India हे या ठिकाणी याचा अंदाज लावण्यात आलेला आहे. शेवटचा प्रश्न, 39वा आंतरराष्ट्रीय अन्न आणि आतिथ्य मेळा आहार 2025 खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता? 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए नवी दिल्ली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, महाराष्ट्र सरकारने कोणत्या जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पहिल्या मंदिराचे उद्घाटन केलेले आहे? ठाणे, सातारा, पुणे की लातूर? तर ज्या आपण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि तुम्हाला एखाद्या प्रश्नाचं उत्तर येत असेल किंवा नसेल, प्रश्नाचं उत्तर चुकलं काही हरकत नाही, ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे आणि अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. क्लिअर? तर लगेच काय करूया, मार्च महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, 1 मार्चला 2 दिवस असतात, 0 भेदभाव दिवस आणि जागतिक नागरी संरक्षण दिवस.
3 मार्चला जागतिक वन्य दिवस आणि जागतिक श्रवण दिवस. 4 मार्चला राष्ट्रीय सुरक्षा दिवस, कर्मचारी प्रशंसा दिवस आणि रामकृष्ण जयंती. 8 मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिवस. 10 मार्चला CISF स्थापना दिवस. त्यानंतर या ठिकाणी मार्च महिन्यातील दुसऱ्या बुधवारी म्हणजे यावर्षी 12 मार्चला आहे नो स्मोकिंग डे. त्याच्यानंतर मार्च महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी म्हणजे यावर्षी 13 मार्चला आहे जागतिक किडनी दिवस. त्यानंतर 15 मार्च जागतिक ग्राहक हक्क दिवस. 16 मार्च राष्ट्रीय लसीकरण दिवस. 18 मार्च भारतामध्ये आयुध निर्माण दिवस आणि याच दिवशी जागतिक झोपेचा दिवस सुद्धा असतो. 20 मार्च जागतिक चिमणी दिवस आणि आनंदाचा आंतरराष्ट्रीय दिवस. 21 मार्च जागतिक वनीकरण दिवस आणि जागतिक कविता दिवस. 22 मार्च जागतिक जल दिवस. 23 मार्च जागतिक हवामान दिवस. 24 मार्च जागतिक क्षयरोग दिवस आणि 27 मार्च जागतिक रंगभूमी दिवस. क्लिअर?